बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण 18वे. लाला आणि त्याची बायको दिवस उगवायच्या आतच ओढ्यापलीकडच्या आपल्या रानात आले. जेवणाचं गठळं छपरात ठेवलं. त्यांचं कुत्रं पण त्याच्या मागणं आलं होतं. ते कधी मालकिनीकडे धावत होतं तर कधी मालकाकडे मध्येच तिचं पातळ दातानं वडत होतं. ए भाड्या, माझं पातळ फेडतोस काय? ते जीभ काढून लहा लहा करत तिथंच उभं होतं. भडव्या, पूर आला त्या दिवशी कुठं गेला होतास हाक मारीत? मग ते भाकरीच्या गठळ्याकडे पळत गेलं. हा, इतक्यात कुठली रे भाकरी तुला? असं म्हणून त्यानं त्याच्यावर दगड फिरकावल्यागत केलं. तसं ते पळून गेलं. पुन्हा छपराभोवती फिरू लागलं. तोच त्याची मालकीन त्याला म्हणाली, ए भाड्या, चल चल आपण उसात पाणी पाजू. ती उसात घुसली. कासोटा घातला. पाण्यानं वाफा भरला होता. मग तिनं दार मोडलं. तोच बंडाची ओढ्याच्या पलीकडून हाक आली, अण्णा या नाही. लालानं काम थांबवलं. काय रे बंडा, काकी कुठं आहे? हाय हाय, उसात पाणी पाजतीया. दोघं बी घराकडे चला, सुचिताला न्यायला आल्या ती. तिथं लई खेंदळ उसळली हाय. आलो आलो. बंडा पळतच घरीत गेला. काहीतरी गडबड असणार हे लालानं ओळखलं. लाला पळतच गजुनानाच्या घराकडे आला तर तिथं माणसं जमली होती. सुचिताच्या नवऱ्यानं सुचिताच्या हाताला धरून तिला तो गाडीकडे दार दार ओढत होता. तिचा पदर पडला होता, जिंज्या विस्कटल्या होत्या. पाहुणं पाहुणं असं का? लाला तसंच आहे ते. ती त्याला माघारी ओढत होती. अहो सामुपचारानं घ्या की, चला सोप्यात बसू, चर्चा करू. आता चर्चा बिर्चा काही नाही, मी ओढून नेणार हिला.
नाही नाही, मी येणार नाही, ती मागे ओढत म्हणत होती. नाही येत? त्यानं तिचा हात सोडला. तो दमदीर झाला होता. नाही नाही, मी कवाच कवाच येणार नाही. बघ बघ, तुला महाग लागल. खुशाल लागू दे. मी आता दुसरं लगीन करणार. 10 लग्न करा जावा तिकडं. बघा पाहुणं, तुमची तयारी आहे का? हाय हाय हाय, सुचितानंच उत्तर दिलं. सोड चिठ्ठी देणार आहे मी. तयार आहे मी. पाहुणा गाडीत बसला. आता तुमचा आमचा संबंध तुटला. आणि त्याने गाडी सुरू केली. पण तोच लाला म्हणाला, पाहुणं असं करू नका, खाली उतरा, खाली उतरा. तुमचं म्हणणं काय हाय, पुरीचं म्हणणं काय हाय, ह्याचा खुलासा करूया की. मला आता इथं क्षणभरही थांबायचं नाही. ड्रायव्हरनं गाडी सुरू केली. हां चल. गाडी वेगानं उतारानं खाली गेली. बंडाची काकी सुचिताजवळ बसली. सुचिताच्या हातावर ओरखडे उठले होते. चुडा फुटला होता. ती रडत रडत उठली आणि मागल्या दारला गेली. मग तिनं हातपाय धुतलं, चूळ भरली, तोंड धुतलं, पदर नीट करून साडी नीट करून पुन्हा तिथं येऊन कॉटवर बसली. तिची आई काकी शांत बसून होत्या. आता बोलण्यासारखं काही नव्हतंच. हळूहळू एक एक जण उठून गेले. तोच गजुनाना पोराला म्हणाला, ए बाबा, तू तरी आवरून साळाला जा की, सगळ्यांनी उजीड पाडलं सा. आता मी काय केलं? इकडं झुमटा बघितलास काय? तसा तो आत गेला. दप्तर घेतलं. आई, मी जातो शाळेला. थांब, जेवण करते. जेवत नाही मी. आणि त्यानं दप्तर पाठीला लावलं. तोच सुचिता उठली. त्याच्या पाठीवर दप्तर काढून घेतलं. इथं माझ्यापाशी बसा असा. जेव, डबा घेऊन जा आणि अभ्यासाला लाग. हे आमचं असंच चालायचं. तू तरी शाना निघ. तिनं त्याच्या हाताला धरून जवळ बसवलं. तो रडू लागला. तिच्याही डोळ्यातनं पाणी आलं. काकीचं डोळं पाण्यानं भरलं. गजुनाना रंजीस मनानं सोप्यात बसला होता. सुचिताची आई काटवटीत भाकरीचं पीठ मळीत होती. डोळ्यातलं पाणी त्यात सांडत होतं. तिची धाकटी पोरगी आईला मदत करीत होती. लाला उठला. ए उठा, आपापल्या कामाला लागा. असं बसून सगळीच आज बट्ट्या देशीला.
आत बठ्ठ्यात यायचं राहिलंय काय आता? गजू, एक एक येळ असती, कवा चकार उलट फिरल तर कधी सुलट आपण त्याला भ्यायचं नाही. मी जातो, सगळ्या उसातनं पाणी फुटून गेलं असेल, मोटार तशी सुरू आहे. आणि मग तो बायकोला म्हणाला, चल गा लवकर. तिनं पोरीच्या गालावरून हात फिरवला. बंडाजवळ ती गेली आणि त्याला हुंदका आला. अरे तुला रडायला काय झालंय? गप गप, असल्या गोष्टीला रडत्यात वय. उठ, चुळभर, हातपाय धू, जेव आणि साळ्याला जा बघू. ह्यात तू लक्ष घालू नकोस, नाहीतर तू बी फसलासच म्हणून समज. संध्याकाळनं आणि मी येते. असं म्हणून ती बाहेर आली. रावसाहेब उठा, रानातनं फेरी मारून या जावा, उगच एका जागेला बसू नका, ती दिराला म्हणाली आणि गडबडनं बाहेर पडली. पुढे धोतराचा काठ हातात धरून लाला लगा लगा निघाला होता. अहो मी आले की, थांबा. ती, तुला एकटीला काय यमुना होई? संग संग जाऊ की बोलत. बोलत. ते दोघेही ओढा पार करून आपल्या रानात गेले. तू जा उसात, तिकडे काय चोंबाळा झालाय काय ते बघ. ती लगा लगा पुढे गेली. तो छप्पर दुरुस्त करू लागला. अव कुत्र व असेल की इथंच कुठं तरी. ती उसात घुसली. पाटातल्या पाण्यातनं चिखलातनं पाणी कुठवर गेले ते बघत गेली. दारी फुटून पाणी सगळ्या उसातनं झालं होतं आणि तिथंच एका वाफ्यात कुत्रं गुडघ्या इतक्या चिखलात रुतून बसलं होतं. मालकिनीला बघून ते कुई कुई करू लागलं. कुत्रं चिखलात अडकलेलं बघून तिनं तोंडाला पदर लावला आणि ती मोठमोठ्यानं हसायला लागली. अव इकडे इकडे या, तिनं मोठ्यानं हाक मारली. काय काय झालं ग? त्याने तेवढ्याच मोठ्यानं विचारलं. इकडे या बघायला. आता काय बघू तिकडे येऊन? आधी या तरी आणि बघा. तुला आत्ताच सवड झाली वई. माझ्या कामाचा खोळांबा, दुसरं काय. होऊन द्या खोळांबा, पण ही गंमत तुम्हाला पुण्यांदा कवाच बघायला मिळायची नाही बघा. तोही उत्सुक पोटी तिकडे बघायला गेला आणि त्यानं पाहिलं. कुठं आहे काय? अहो हे काय? आ, त्याला काहीच कळेना. अहो हे कुत्रं कसं रुतून बसलंय बघा. हत्तेच्या आईला.
कुत्र्याला हलायला येत नव्हतं. ते दोघांकडे बघून कुई कुई करीत होतं. ते दोघं त्याच्याकडे बघून हसत होते. भाडव्या, तुला चिखलात यायला कुणी सांगितलं होतं ना? क्या उसाला पाणी पाजा आला असं? हा? दोघांना हसं आवरत नव्हतं. आम्हाला काय दुसरं काम नाही म्हण की. आ काढा आता कसं काढायचं ते. ती दोघांशिवाय ते निघल काही? मग कसं करूया? मी उचलते फुडणं, तुम्ही उचला मागणं. अंग भरल आपलं. भरू द्या. त्यापेक्षा असं करूया. कसं? तू त्याचा एक कान धर, मी दुसरा धरतो. दोघंही कान दोन कान धरून गच्चून वाढूया. अहो मग मरल की ते. मरतई. ये ये पुढं. ती पदर नीट घेऊन पुढे चिखलात घुसली. हाही त्या चिखलात घुसला. दोघांनी दोन्ही हातांनी त्याचा एक एक कान धरला. हे वड वड तो, हे वडा ती. कुत्रं केकटाय लागलं, मग भुंकायला लागलं, मग वरडायला लागलं. हे वड, हे वडा वडा. कुत्रं जास्तच केंकटायला लागलं. तशी ती म्हणाली, मागणं तुम्ही उचला उचला, मी फुडणं. इतकं लाड करू नकोस, हायच माझं लाडाचं ते. थांब जरा, एका झटक्यात त्याला चिखलातनं बाहेर काढतो, थांब. असं म्हणून त्यानं तिथला एक ऊस उपसला आणि त्या ऊसानं त्यानं कुत्र्याच्या मागच्या पायावर टिप्पीरास दिला. तसं कुत्रं खालीच बसलं आणि वरडायला लागलं. काय हो मारत असशीला तरी? पुन्हा एकदा त्यानं ऊस उगारला. तसं कुत्रं एकदम ओरडलं आणि चिखलातून त्यानं वर झेप घेतली. तिच्या छातीवरच त्यानं पुढचं पाय ठेवलं. ए भाड्या, माझ्या अंगावर काय हाय? मग ते उतरलं आणि ठ्या पळत गेलं. तिच्या कपड्यावर कुत्र्याचे चिखलाचे पंजे उमटले होते. बरं आता असं करूया. तो कसं? जेवून घेऊया आणि मग कामाला लागूया. किती वाजलं? ती 11 वाजून गेला असतील. आधी मोटार बंद करून या जावा तुम्ही. मग तो झटक्यानं हल्ला. कुत्रं वड्यात पाणी प्यायला उतरलं. त्यानं हाक मारली, कू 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 कू.
इतक्यात त्याला कशाला बोलवताय? भाकरी खाया. आधी ती मोटार बंद करूया आणि मग बोलवा कुत्र्याला. तो मोटार बंद करायला गेला. तोच कुत्रं तिथं आलं आणि तिच्या पुढे शेपटी हलवीत उभं राहिलं. धम जरा, आता आपण सार जीव्या. ते तिथं जीभ बाहेर काढून कुई कुई करीत उभं राहिलं. उसाला पाणी पाजून भूक लागली असेल. कुत्र्यानं जांभई दिली आणि कुई कुई करीत शेपटी हलवी तिथंच उभं राहिलं. तेवढ्यात लाला आला. तिनं भाकरीचं गठुळं सोडलं. कुत्र्याची कुत्र्याला भाकरी टाकली. भाकरी पायात घेऊन ते तिथंच खात बसलं. गजू सोप्यातल्या कॉटवर चहा पीत बसला होता. तेवढ्यात याची धाकली पोरगी निळा पंजाबी ड्रेस घालून हातात सुटकेस घेऊन सोप्यात आली. गजू तिच्याकडे डोळं वटारून रागानं पाहत होता व ती वडिलांकडे बघून गालातल्या गालात हसत होती. जाते नाना, सुट्टी संपली. नाना मेला तुझा, पुन्हा घराची पायरी चढायची नाही. तू तिकडं कुठं बी जा बोंबलत. तू आम्हाला मेलीस आणि आम्ही तुला मेलो. तरी ती हसतच होती. लाज वाटायला पाहिजे तुला, दात काढाय. ती त्याच्या पाया पडायला गेली. तेवढ्यात नानानं तिला लात मारली. गंगू दादल्यावर ओरडली, किती बी झालं तरी पोटचं पोरटं आहे ते, चांगलं बोला तिच्याबर. पायतान बघितलीस काय? तो बायकोवर खवाळलाच. तेवढ्यात त्याच्या पोरीनं नानाला मिठी मारली. त्यानं तिला ढकलून दिली. ती पुन्हा हसायला लागली आणि हसत हसतच म्हणाली, नाना मी नाही लगीन केल्यालं. आणि तिनं हसत हसतच गळ्यातलं मंगळसूत्र ताडकन तोडलं. असू दे असू दे, लव्ह मॅरेज केले नव्ह का तुम्ही? तरी ती हसत होती. मग तिनं खुलासा केला, नाना लगीन नाही केल्यालं मी. आता उगच ह्या बोटावरची थुक्की त्या बोटावर करू नकोस. नाना, पण हे तुम्हाला खरं तरी कसं वाटलं? तुमची पोरगी कशी आहे तुम्हाला माहीत नाही? मी असं करीन का? मग ते सगळं खोटं आहे म्हण. साफ खोटं. मग तसं खोटं का सांगितलंस तू? ती नानाजवळ बसू लागली. माझ्या जवळ सुद्धा बसू नकोस. ऐका तरी मी काय म्हणते ते. काही सांगू नकोस. अजून तुमचा राग गेला नाही? नाही. मग तू असं का सांगितलीस? हा संवाद ऐकून बंडा, सुचिता व तिची आई सर्वजण बाहेर आले. तोच नाना उसळून म्हणाला, हे नाटक करायचं तुला काय काम होतं का?
अहो नाना, मी बंगाली साहित्याचा परीक्षेसाठी अभ्यास करते. कथा, कादंबऱ्या, नाटकं, कविता वाचते. हा अभ्यास करताना मला पण मराठीत एक चांगलं नाटक लिहावं असं वाटलं. ह्याचा आणि तुझ्या त्या खोट्या लग्नाच्या नाटकाचा काय संबंध? ऐका की, ते नाटक आता माझं निम्मं लिहून झालंय. त्या नाटकातली नायिका लव्ह मॅरेज करते. ती आपल्या गावी येते व घरातल्या लोकांना प्रेमविवाह केल्याचं सांगते. मग त्यानंतर तिच्या घरातली माणसे तिला काय म्हणतात, तिच्याशी कशी वागतात, ती काय बोलते वगैरे अस्सल वर्णन मला माझ्या नाटकात लिहायचं होतं. म्हणून मी इथं आपल्या घरात हा प्रयोग करून पाहिला. आता तो प्रवेश माझ्या नाटकात छान रंगवता येईल. आणि मग परीक्षा कवा? परीक्षा झाली. आता त्याच्या पुढं MPhil करते मी. तो अभ्यास करीत करीतच हे माझं नाटक लिहायचं चाललंय. आता माझ्या नाटकात हे लिहायला मला सोपं झालं. निरीक्षण केल्यामुळं इथं आता कळालं. अगं तुझं हे नाटक आम्हाला केवढ्याला पडलं माहिती आहे काय? तू तसं सांगितलंस, माझं डोकंच फिरलं म्हणून गेलो गांजावाडा आहे. तिथं आलं पोलीस, 25,000 टोपी बसली आम्हाला. पण हा वास्तववाद नाटकात आल्यामुळं नाटक गाजलं तर कोटीनं पैसे मिळतील. त्यातलं आम्हाला काय कळत नाही. आता आठवड्याभरातच माझं नाट्यलेखन संपेल. एका चांगल्या नाट्यसंस्थेनं ते पसंत केलंय. 2-3 आठवड्यातच कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृहात त्याचा प्रयोग होणार आहे. आमचा इथं किती गोंधळ झाला. एक गोंधळ सुरू आहे, त्यात ह्यो गोंधळ. काय तुझं बी नाटक लिहायचं चाललंय काय सुचिता? मी कशाला नाटक लिहू? बघ नाहीतर. बरं नाना, मी जाऊ का? मग नानानं खिशातून पैशाचं पाकिट काढलं, हजाराची नोट काढली. तो एका संकटातून वाचला म्हणून त्याला फार आनंद झाला. नाना, दिलेत मला आईनं. तुमचा लांडा कारभार चालूच आहे म्हणा. तोच नाना पुढं म्हणाला, हे तुझ्या नाटकाला बक्षीस. तिनं ते पैसे घेतले. हे नाटक यशस्वी झालं की दुसरंही एक लिहायला घेते. तसलं काय करू नकस, अभ्यास गोडवानी कर. नाना, हाच अभ्यास असतो आम्हाला, असं म्हणत ती नानाच्या पाया पडली. नानानं तिला छातीशी कवटाळलं, डोळ्यातलं पाणी आवरून म्हणाला, रागावू नको बाळ, हे काय नाना, मी तुमच्यावर कधीही रागवेन का? बंडा, राजेंद्रची रिक्षा मागव, म्हणाव लगेच ये. फोन मगाशीच केलाय मी, आता एवढ्यातच येईल रिक्षा. तिला सडकावर जाऊन एसटीनं बसवून ये. अंगावर चांगली कापडं घाल. नाटकं लिहिणाऱ्या बहिणीचा भाऊ चमकला पाहिजे. हा. तोच रिक्षा आली. अंगणात येऊन उभी राहिली. बंडानं कपडे बदलले, सुटकेस घेतले, सर्वजण गेले. बंडा आणि ती रिक्षात बसताच रिक्षा सुरू झाली. तिनं हात वर केला. बंडानंही हात वर करताच सर्वजण हसले. बंडा पण हसला. सर्वजण आत आले. गजूनानं बायकोला विचारलं, गांजाबद्दल पोलिसांनी आम्हाला पकडलं होतं त्या दिवशी रात्री गाणं कोण म्हणत होतं? अव आपली धाकली पोरगी, हिंदी गाण्याच्या चालीवरच तिला तिच्या नाटकात दुसरं गाणं लिवायचं होतं. असं होई? पण पोलीस बावरलं होतं की. होय, फार चांगलं म्हणत होती ती. तिचा गळा पण चांगला आहे. बरं, लागा आपापल्या उद्योगाला आता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.